सुमारे तीनशे तीस वर्ष अजिंक्य राहिलेला एक किल्ला, ज्याने अनेक राज्यकर्त्यांची आक्रमणे आपल्या छाताडावर घेतली, तरीही तो किल्ला तीनशे तीस वर्ष अजेय राहिला. महाराष्ट्राला समुद्राची मोठी किनारपट्टी लाभलेली आहे. त्यामुळे या किनारपट्टीवर पूर्वीच्या काळी अनेक जलदुर्ग बांधले गेले आहेत. अशा अनेक जलदुर्गांपैकी एक हा जंजिरा. जंजिरा हा दुर्ग रायगड जिल्ह्यातील मुरुड गावात आहे. अतिशय सुंदर किनारपट्टीवर वसलेला हा मुरुड जंजिरा अवैध मानला जातो. तसेच या किल्ल्याच्या चारही बाजू अरबी समुद्राने वेढलेल्या आहेत. रायगड जिल्ह्याच्या पश्चिमेला अरबी समुद्र आहे. या समुद्राला लागूनच मुरुड तालुक्यातील मुरुड नावाचे छोटेसे गाव आहे. मुरुडच्या पुढे दंडा आणि राजापुरी ही गावे समुद्रकिनारी आहे. मुरुड पासून राजापुरी पाच किलोमीटर अंतरावर आहे. या राजापुरी गावाच्या पश्चिमेला समुद्रात एका बेटावर मुरुड जंजिरा आहे. राजापुरीहून मुरुड जंजिऱ्याला जाण्यासाठी शिड्यांच्या होड्यांची सोय आहे. समुद्रातले बांधकाम आणि आजूबाजूला समुद्र याशिवाय मुरुड जंजिऱ्यातील तटांवर पाचशे बहात्तर तोफा होत्या. त्यामुळे हा जंजिरा अवैध होता. जंजिरा या शब्दाचा अर्थ समुद्राने वेढलेला असा आहे. या किल्ल्याचे बांधकाम इसवी सन पंधराशे सदुसष्ट ते पंधराशे एकाहत्तर या काळात बुरहान खानाने केले होते. या तटावर उत्तम प्रतीच्या तोफा असल्यामुळे हा किल्ला सदैव अजिंक्य राहिलेला आहे. पूर्वी राजापुरीला कोळी लोकांची वस्ती होती. त्यांना लुटारू लोकांचा फार त्रास होई. त्यांना प्रतिबंधक करण्यासाठी लाकडाचे ओंडके जमिनीत रोवून तटबंदी करण्यात आली होती. परंतु पिरम खान या निजामी सरदाराने दारूच्या व्यापाऱ्यांचे सोंग करून तटबंदीच्या आत शिरून आणि आपल्या सैन्याच्या मदतीने सर्वांची कत्तल करून हे मेढेकोट ताब्यात घेतले. सन सोळाशे सतरा मध्ये सिद्धी अंबर याने बादशाकडून जंजिरा किल्ल्याची जहांगिरी प्राप्त केली. याला जंजिरा स्थानाचा मूळ पुरुष मानतात. सिद्धी याचे मूळ अबिसियानमध्ये असून ते अतिशय शूर व दणकट होते. त्यांनी अखेरपर्यंत जंजिरा किल्ला कोणाच्या हाती जाऊ दिला नाही. अनेक राजांनी जंजिरा जिंकण्याचे अविरत प्रयत्न केले, परंतु कोणालाही त्यात यश मिळाले नाही. जंजिऱ्याचे प्रवेशद्वार पूर्वाभिमुख आहे. होडीने किल्ल्याच्या प्रवेशद्वारावर पोहोचल्यावर या प्रवेशद्वाराच्या आत एक उपद्वार आहे. जंजिऱ्याची तटबंदी बुलंद आहे. त्याला सागराकडेही एक दरवाजा आहे. असे एकोणावीस बुलंद बुरुज आहे. दोन बुरुजांमधील अंतर नव्वद फुटांपेक्षा जास्त आहे. तटबंदीवर जाण्यासाठी जागोजागी पायऱ्या देखील आहे. पूर्वी किल्ल्यांमध्ये मोठी वस्ती होती. राजाश्रय संपल्यानंतर ती सर्व वस्ती तिथून उठून गेली. जंजिऱ्याच्या तटबंदीवरून विस्तृत प्रदेश दिसतो. तीनशे तीस वर्ष अवैध आणि अजिंक्य राहिलेला जंजिरा पाहताना इतिहासातील अनेक पर्वांचा उल्लेख आपल्या नजरेसमोरून तरळून जातो. या किल्ल्यातील सिद्धी सरदारांनी हा किल्ला सदैव अजिंक्य ठेवला. छत्रपती संभाजी महाराजांनी तर हा किल्ला हस्तगत करण्यासाठी किल्ल्याजवळ पाच ते सहा किलोमीटर अंतरावर पद्मदुर्ग नावाचा मजबूत किल्ला उभारला होता. पण तरीही मुरुड जंजिरा जिंकणं महाराजांना शक्य झालं नाही. शिवाय छत्रपती शिवाजी महाराजांनी व अनेक नामवंत सरदारांनी हा किल्ला जिंकण्याचा प्रयत्न केला, पण शेवटपर्यंत हा किल्ला कोणालाच जिंकता आला नाही. सन सोळाशे सतरा ते तीस जून एकोणावीसशे सत्तेचाळीस पर्यंत म्हणजे तीनशे तीस वर्ष जंजिरा अजिंक्य राहिलेला आहे.